Vitthal Dasharath Sarak, राहणार तळेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. आज आमच्या बागेचं दुसरा बहारच पूर्णपणे माल गेलेला आहे आणि आज 2 वर्ष झालं आम्ही महर्षी ॲग्रोचे विकास डालपे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली 2 वर्ष झालं आमची बाग उत्तम प्रकारे येत आहे. पहिल्या वर्षी आमच्या बागेवरती 2 झाडावरती तेलकट आलेलं होतं आणि त्यावेळेस डालपे साहेबांनी फोन केला की 2 झाडावरती तेलकट आलेलं आहे आणि 2 झाडावरती आलेला तेल्या रोग हा जाग्यावरती कंट्रोल झाला. आणि गेल्या वर्षी पहिलं वर्ष होतं तरी 550 झाडामध्ये 4.5 ते 4.75 टन माल निघाला. आणि ह्या वर्षी आमचं इत्रेल मेच्या पहिलं 1 तारखेचं इत्रेल होतं, पण बाग धरल्यापासून 2 महिनं टेम्परेचरमध्ये कळी सेटिंगमध्ये गेलं, पण कळी उत्तम प्रकारे सेटिंग झाली. आणि त्याच्यानंतर बागेला 5 महिनं पूर्ण झाल्याच्या नंतर जे पावसानं सुरुवात केली की आम्हाला खालनं लिक्विड वगैरे काही सोडता आलं नाही, तरी साहेबांचं जे जैविक खत आहे डोस, त्या जैविक डोसाचा एवढा परिणाम आहे की त्या डोसवरती आम्ही 550 झाडामध्ये कमीत कमी 6.5 ते 6.75 टन माल काढला. पहिला तोडा 131 रुपयाने दिला आणि दुसरा तोडा 132 रुपयाने आम्हाला रेट मिळाला. त्यामुळे आम्ही डालपे साहेबांचं मनस्वी आभारी आहे.